नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ऑपरेशन सिंदूर.
हो, जी कारवाई भारताने 7 मे 2025 रोजी केली. पहलगाम हल्ल्यानंतरची ही मोठी प्रतिक्रिया होती.
बरोबर, 22 एप्रिलच्या त्या हल्ल्यानंतर. तर आज आपण बघूया की ही फक्त एक लष्करी कारवाई होती की यामागे आणखी काही होतं. म्हणजे भारताच्या संरक्षण सज्जतेचं आणि अर्थव्यवस्थेचं काही कनेक्शन आहे का यात?
नक्कीच आहे. मुळात ही कारवाई पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळावर होती.
आणि हे सिंदूर नाव ऐकलंय की पंतप्रधान मोदींनी स्वतः निवडलं होतं हे.
हो, त्याचे अनेक अर्थ काढले गेले. एक तर पहलगाम हल्ल्यातील विधवांच्या वेदनेचा संदर्भ आणि दुसरं म्हणजे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरुद्ध भारताची आता ही रेड लाईन आहे हे दाखवणं.
अच्छा. लष्कराने एक प्रतिमा पण प्रसिद्ध केली होती, ज्यात सिंदूरच्या ओ अक्षराला सांडलेल्या कुंकवाच्या वाडग्यासारखं दाखवलं होतं.
अगदी, ते नुकसानीचं प्रतीक म्हणून. तर मूळ उद्देश होता दहशतवादी गटांची कार्यान्वयन क्षमता कमी करणं. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद यांसारख्या संघटना.
म्हणजे लक्ष्य फक्त दहशतवादी तळ होते, पाकिस्तानी लष्कराचे तळ नाही?
किती ठिकाणी हल्ला झाला?
जवळपास 9 ठिकाणं होती. मुरिदके, बहावलपूर, कोटली, मुझफ्फराबाद अशा महत्त्वाच्या जागा आणि सुमारे 24 अचूक हल्ले केले गेले.
24 अचूक हल्ले, हे महत्वाचं आहे. म्हणजे शस्त्रप्रणाली खूप प्रभावी वापरली असणार. कोणती शस्त्र होती?
हो, काही परदेशी प्रणाली नक्कीच होत्या. जसं राफेल विमानं वापरली होती, त्यातून स्काल्प क्रूज मिसाईल्स डागली. त्याचा पल्ला 250 किलोमीटरपेक्षा जास्त आहे.
आणि हॅमर बॉम्ब्स पण, ते प्रिसिजन गायडेड आहेत ना?
हो, हॅमर पण, त्याचा पल्ला 60-70 किलोमीटर असतो. पण या ऑपरेशनचं वैशिष्ट्य होतं स्वदेशी प्रणालींचा वापर.
अच्छा, कोणत्या?
ब्राह्मोसचं नाव ऐकलंय.
अगदी, ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र. हे रशियासोबत विकसित केलं असलं तरी आता भारताच्या स्वदेशी क्षमतेचा तो खूप महत्वाचा भाग आहे. 300 ते 500 किलोमीटर पल्ला आहे त्याचा.
म्हणजे आपल्याच देशात बनवलेल्या शस्त्रांनी आपण इतका मोठा हल्ला केला?
हो, आणि आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे लोयटरिंग म्युनिशनचा वापर.
लोइटरिंग म्युनिशन म्हणजे ते कामिकाजे किंवा सुसाईड ड्रोन म्हणतात ते का?
बरोबर, तेच. आणि हे विशेषतः बंगळूरच्या एका खाजगी भारतीय कंपनीने इस्रायली फर्मच्या मदतीने बनवले होते.
अरे वाह, म्हणजे खाजगी कंपन्या पण आता पुढे येत आहेत.
बरं.
भारतात बनवलेल्या अशा ड्रोनचा इतक्या मोठ्या ऑपरेशनमध्ये वापर हे तर पहिल्यांदाच झालं असेल ना?
हो, मोठ्या क्रॉस बॉर्डर ऑपरेशनमध्ये देशांतर्गत उत्पादित प्रणालीचा हा पहिलाच मोठा वापर होता. हे ड्रोन स्वतःहून लक्ष्य शोधून हल्ला करतात.
जबरदस्त. याशिवाय अजून काही स्वदेशी?
पिनाका rocket launcher. पिनाकाचा उल्लेख तर नेहमीच असतो आपल्या भूदल क्षमतेत.
त्यासोबतच इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टम्स वापरले असणार शत्रूचं कम्युनिकेशन जॅम करण्यासाठी.
म्हणजे संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यासाठी.
हो, आणि गुप्त माहिती गोळा करण्यासाठी, टेहळणीसाठी आपले स्वदेशी ड्रोन्स, सॅटेलाइट्स, म्हणजे ISR क्षमता.
म्हणजे एकाच वेळी इतक्या वेगवेगळ्या प्रणाली, परदेशी, स्वदेशी, सरकारी, खाजगी, या सगळ्या एकत्र काम करत होत्या, हेच मोठं यश आहे.
अगदी. हे भारताची आत्मनिर्भरतेकडे होणारी प्रगती दाखवतं आणि लष्करी नियोजनाची परिपक्वता पण. इथेच याचा संबंध आपल्या संरक्षण उद्योगाशी आणि अर्थव्यवस्थेशी येतो.
तो कसा? म्हणजे हे ऑपरेशन आपल्या डिफेन्स इंडस्ट्रीसाठी एक प्रकारची जाहिरात ठरलं का?
नक्कीच, एक प्रभावी जाहिरातच म्हणा ना. याचे फायदे बघूया. पहिलं म्हणजे ब्राह्मोस आणि हे लॉयटरिंग म्युनिशन हे प्रत्यक्ष वापरले गेले आणि यशस्वी ठरले. बॅटल प्रूव्हन म्हणतात त्याला.
म्हणजे युद्धात सिद्ध झालेली शस्त्र.
हो, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी वाढणार. दुसरा, हल्ले अचूक होते. यातून आपल्या शस्त्रांची गुणवत्ता, त्यांची अचूकता सिद्ध होते.
जे देश चांगली शस्त्र शोधत आहेत त्यांच्यासाठी हे महत्वाचं आहे.
बरोबर. तिसरं म्हणजे खाजगी कंपन्यांचा सहभाग. जसं बंगळूरच्या त्या कंपनीचं उदाहरण. यामुळे भारतीय कंपन्यांची जगात पत वाढते.
मग परदेशी गुंतवणूक, तंत्रज्ञान हस्तांतरण यासाठी पण फायदा होईल.
नक्कीच, आणि निर्यातीच्या संधी वाढतील. भारताची स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी म्हणजे सामरिक स्वायत्तता वाढते. आपण फक्त शस्त्र विकत घेणारे नाही, तर बनवणारे आणि वापरणारे आहोत हा संदेश जातो.
जे देश मोठ्या शस्त्र पुरवठादारांवर अवलंबून राहू इच्छित नाहीत त्यांना भारत एक पर्याय वाटू शकतो.
अगदी. यातून आपली डिफेन्स डिप्लोमसी पण मजबूत होते.
आणि हे सगळं भारताचं जे तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनण्याचं ध्येय आहे त्याच्याशी कसं जोडलेलं आहे?
सरळ आहे. संरक्षण उद्योगाची वाढ म्हणजे काय? जास्त रोजगार, तेही उच्च कौशल्याचे, संशोधन आणि विकासाला चालना, आपल्याच देशात पुरवठा साखळी, सप्लाय चेन्स तयार होणं.
आणि निर्यातीमुळे परकीय चलन मिळणं.
बरोबर. हे सगळं GDP वाढायला मदत करतं. आत्मनिर्भर भारत आणि आता जो श्रेष्ठ भारतचा विचार आहे त्याला हे बळ देतं.
म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे फक्त एक लष्करी प्रत्युत्तर नव्हतं, तर भारताच्या वाढत्या संरक्षण ताकदीचं आणि आर्थिक ध्येयांचं एक महत्त्वाचं पाऊल होतं.
हो, यात आपल्या सैन्याचा आणि आपल्या स्वदेशी उद्योगांचा अभिमान वाटण्यासारखं खूप काही आहे. हे एका नवीन, अधिक शक्तिशाली आणि आत्मविश्वास असलेल्या भारताचं दर्शन घडवतं.
खरे. आता विचार करायला हवा की या यशानंतर आपलं संरक्षण क्षेत्र आणि मेक इन इंडियामध्ये आणखी कोणती नवी तंत्रज्ञानं किंवा बदल येऊ शकतात?
तोच खरा पुढचा टप्पा आहे. या गतीला कसं टिकवून ठेवायचं आणि आणखी कसं वाढवायचं यावर लक्ष द्यावं लागेल.